मित्रांनो, कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देणाऱ्या पिकाची तुम्हाला लागवड करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो कमी खर्चामध्ये, त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे वेलवर्गीय पिकाची लागवड करायची आहे. तर कोणत्या पिकाची तुम्ही करू शकता, त्यामध्ये बीन्सची लागवड करू शकता, तुम्ही कारल्याची करू शकता, दोडक्याची करू शकता, त्याचबरोबर काकडीची देखील मित्रांनो करू शकता. तर इथं आपण काय केलं आहे मित्रांनो, कारल्याची लागवड या ठिकाणी केली आहे. ही लागवड आपण कोणत्या व्हरायटीची केली आहे, तर तेरा पंधरा या व्हरायटीची आपण मित्रांनो लागवड केली आहे. तर आता व्हरायटीचा जर आपण यामध्ये विचार केला तर पुढे आपण जाणून घेणार आहोत की व्हरायटी कोणती चांगली आहे, कोणत्या व्हरायटीची लागवड केली आहे. तर सर्वप्रथम जाणून घेऊया की आपण पूर्व मशागत कशा प्रकारे केली पाहिजे. पूर्व मशागतीमध्ये आपण उभी आडवी खोलवर नांगरणी करून रोटावेटर मारून जमीन भुसभुशीत करून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर आपण काय केलं पाहिजे, तर बेड सोडून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर बेड काय केलं तर सपाट बेड सोडून घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यावरतीच आपण काय करायचं, तर अडीच ते तीन फुटांवरती एक रोप अशा पद्धतीने मित्रांनो आपण लागवड केली पाहिजे. तर सर्वसाधारण काय केलं जातं, तर दोन फुटांवरती एक रोप अशी लागवड केली जाते. जर दोन फुटांवरती जर एक रोप लागवड केली तर इतकं जवळ रोप जर झालं तर आपल्याला जो हा विस्तार आहे तो एवढा पाहायला मिळणार नाही आणि जो माल आपल्याला आहे तो कमी प्रमाणात निघलेला मित्रांनो पाहायला मिळणार. त्यामुळे अशी आपण योग्य नियोजन करून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर मल्चिंग पेपर जो आहे तो पंचवीस मायक्रॉनचा मल्चिंग पेपर वापरून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर ड्रिपलाईन जे आहे तर इथं जर आपण पाहिलं तर क्षेत्र हे पाहू शकता. या ठिकाणी सर्वसाधारण या जर ओळीची आपण लांबी पाहिली तर आपल्याला तीनशे फुटाच्या वरती या क्षेत्राची लांबी पाहायला मिळते. तर यामध्ये तुम्ही काय करू शकता, तर असं जर क्षेत्र तुमच्याकडे लांब असेल, एक सबलाईन जर वापरणार असाल तर सबलाईन शक्यतो अडीच इंचाची असावी आणि जी पाईप आपण वापरणार आहोत ड्रिप लाईन ती सर्वसाधारण मित्रांनो वीस एम एम ची असणं अतिशय गरजेचं आहे. यामध्ये जर तुम्ही सोळा एम एम लॅटरल जर वापरली तर चॉकअप होण्याचे चान्सेस असतात. त्याचबरोबर त्यामध्ये खत बसत नाही आणि शेवटला पाणी पडलं जातं, अलीकडे पाणी पडत नाही, असं भरपूर साऱ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. सुरुवातीला रोपं व्यवस्थित येतात, परंतु ज्या वेळेला माल सेट करायची आपल्याला वेळ येते त्यावेळेला नंतर आपण ना ड्रिप लाईन बदलू शकतो ना काय, कारण पेपर खाली ड्रिप लाईन गेला असते. त्यामुळे ही काळजी घेणं अतिशय मित्रांनो गरजेचं आहे. त्याचबरोबर यासाठी काय लागत असतं तर मांडव उभारणी करून घेणं अतिशय गरजेचं असतं. तर मांडवामध्ये आपण काय करू शकतो, तर मित्रांनो हे पाहू शकता अशा प्रकारे कैचीचा वापर करून मांडवाची उभारणी करून घेणं आपल्याला गरजेचं आहे. सुरुवातीला तुमच्याकडे जर काट्या कमी असतील तर तुम्ही सर्वप्रथम एक काठी लावून एक सिंगल मांडव करू शकता आणि त्यावरती काय करायचं तर खालच्या बाजूला सर्वसाधारण खालून दोन ते अडीच फुटांवरती एक पेट वायर जी आपल्याला मिळते, जे हिरवी असो ही आता पांढऱ्या कलरची मिळते, यामध्ये थिकनेस भरपूर प्रमाणात आपल्याला व्हरायटी पाहायला मिळते. त्यामध्ये हलकी जरी तुम्ही वापरली तरी सुद्धा या ठिकाणी चालते. तर इथं आपण एक पेट वायर लावलेला आहे आणि पेट वायर लावून सुरुवातीला रोप इथं या स्टेजला आणून सोडलेला आणि इथून नंतर वरती हे पाहू शकता अशा प्रकारे आपण जाळी तयार करून घेतलेलं आहे. पाहू शकता हा जो दोरा मिळत असतो आपल्याला किलोवरती हा दोरा मिळाला जातो. ह्याचं काय करायचं तर झिगझॅग पद्धतीने अशी तिरकी आपण बांधणी करू शकतो. यावरती काय जातं, कारल्याचा वेल पूर्णतः सेट केला जातो. कारण कारल्याचं जर आपण पाहिलं तर वेलाला अशा प्रकारे हे पाहू शकता या ठिकाणी असं जे आपल्याला पाहायला मिळतं हे असं गुंपलं जातं. इथं जर पाहिलं तर हे पाहू शकता दोरीमध्ये अडकलं जातं आणि ही पूर्णतः सेट या ठिकाणी अशा प्रकारे मित्रांनो होत असतं. त्याचबरोबर मित्रांनो कारले पिकामध्ये जर आपण व्हरायटीचा विचार केला तर व्हरायटी यामध्ये भरपूर सारी पाहायला मिळते. त्यामध्ये आपल्याला पांढरं कारलं पाहायला मिळतं, हिरवं कारलं पाहायला मिळतं. त्याचबरोबर अजून साऱ्या व्हरायटी, त्या काय व्हरायटीमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं तर कारल्यावरती हे जे आपल्याला शिरा किंवा आपल्याला काटे काय पण म्हणू शकतो, तर हे जे असतात ह्या कमी प्रमाणात पाहायला मिळतात. त्याचबरोबर अशा शाईन कमी प्रमाणात पाहायला मिळते, हिरवा कलर येत नाही, फिकट कलर येतो. अशा प्रकारच्या अनेक साऱ्या व्हरायटी आहेत. तर यामध्ये सर्वात जर उत्तम व्हरायटी माझ्या हिशोबाने जर तुम्हाला सांगायची म्हणलं तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला अक्षयची जी चुवा व्हरायटी आहे तेरा पंधरा ही व्हरायटी अतिशय उत्तम आहे. यावरती तुम्हाला माल देखील भरपूर पाहायला मिळतो आणि ही सर्वात महत्वाचं म्हणजे बाहेर चालणारी व्हरायटी आहे. तुम्ही कुठेही याला बाजारामध्ये विकू शकता. आणि रेटचा जर विचार केला तर ह्याला रेट सुद्धा मित्रांनो इतर कारल्याच्या तुलनेत जास्त प्रमाणात असतो. आणि ह्याचा जर विचार केला तर अशा प्रकारचं हे मित्रांनो कारलं पाहायला मिळतं. हे आपण काय केलं तर अक्षयची चुवा जी व्हरायटी आहे तेरा पंधरा याची आपण इथं लागवड केलं. आणि यामध्ये दुसऱ्या देखील आता बीएसएफचं रुशान देखील कारलं पाहायला मिळतं, ते देखील कारलं याची लागवड तुम्ही करू शकता, ते देखील चांगलं आहे. परंतु त्याचं काय होत असतं तर साईज थोडीशी आपल्याला असंच कारलं पाहायला मिळतं, फक्त साईज जरा जास्त प्रमाणात असते. त्यामुळे ते त्या कारल्याचा एक फायदा आहे की तुम्ही लोकल मार्केटला देखील घालू शकता किंवा बाहेर देखील घालू शकता, दोन्हीकडे देखील चालतं. परंतु हे तुम्ही बाहेर घालू शकता आणि सर्वोत्तम ह्याला म्हणजे चांगला दर मिळाला जातो. अशा प्रकारचं हे कारलं आहे. तुम्ही तुमच्या भागानुसार मित्रांनो व्हरायटीची लागवड करू शकता व्हरायटीवरती. आणि सर्वात महत्वाचं आहे आपलं जर नियोजन योग्य असेल तर तुम्ही कोणत्याही व्हरायटीवरती माल मित्रांनो भरपूर करू शकता. परंतु ही व्हरायटी अतिशय तुम्ही लागवडीसाठी उत्तम आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो कारले पिकामध्ये रोग आणि किडीचा जर आपण विचार केला तर आपल्याला यामध्ये तांबडी भुंगिरी असू दे, त्याचबरोबर फळ पोखरणारे आळे असू दे, त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला मावा तुडतुडे अशा प्रकारचं रोग आणि कीड पाहायला मिळतं. तर फळ पोखरणारी जी आळी असते ते आपल्याला फळाला डंक मारत असते आणि मित्रांनो ती काय काय जी आळी असते ते फळ आपली जी फुलं येत असतात त्या फुलामध्ये डंक मारत असते, त्यामुळे अगोदर आपण स्प्रे करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हे जे कारलं आपण पाहिलं आता सध्या तर अशा प्रकारचं आपल्याला कारलं पाहायला मिळतं. हे कुठेही कीड आपल्याला वगैरे याला दिसत नाही. तर यावरती काय झालं, डंक जर मारला तर आपल्याला याला थोडंसं वाकलेलं कारलं दिसायला येतं, इथं बाकी याला कारला जातो. त्याचबरोबर इथं बसका आपल्याला म्हणजे होल पाहायला मिळतं. अशा प्रकारे रोगाचा आपल्या किडीचा प्रादुर्भाव झालेला मित्रांनो दिसून येतो. त्याचबरोबर यामध्ये मावा तुडतुडा अशा रोगांसाठी किंवा अशा किडींसाठी आपण मित्रांनो काय करू शकतो तर आपल्याला जे चिपक्याचं आपल्याला जे सॅचेट मिळत असतं किंवा आपण त्याला ट्रॅप म्हणू शकतो, डेल्टा ट्रॅप जे चिकट असतं तशाच प्रकारे ते आपल्याला प्लेन मिळत असतं. तर तसं जर आपण या ठिकाणी छोटं रोप ज्या वेळेला असतं त्यावेळेला जर खालच्या बाजूला लावलं आणि अशा प्रकारचे जर ज्यावेळी वेल झाले त्यावेळेला तुम्ही असं या ठिकाणी कैचे इथं जर लावलं किंवा इथं असं लावलं तर जे मावा तुडतुडे आहेत त्याच्यावरती चिकटलं जातात, त्या त्यापासून आपण कंट्रोल अतिशय मस्त करू शकतो. यावरती तुम्ही स्प्रे देखील मित्रांनो करू शकता. किडीसाठी डेलिगेट असू दे, त्याचबरोबर अन्य सारे स्टँडर्ड स्प्रेचा तुम्ही मित्रांनो यावरती वापर करू शकता. त्याचबरोबर करपा असेल तर करप्यासाठी तुम्ही एम पंचेचाळीस असू दे, थायनोट्रिल असू दे, त्याचबरोबर मित्रांनो अन्य सारे दुसरे साप सुद्धा मारू शकता. सापमध्ये आपल्याला मँकोझेब कार्बनेटचं कॉम्बिनेशन पाहायला मिळतं. अशा अन्य साऱ्या औषधांचा तुम्ही स्प्रे जर केला आणि योग्य जर नियोजन केलं तर मित्रांनो अतिशय तुम्हाला मस्त या ठिकाणी कारल्याचा प्लॉट आपल्याला आलेला दिसून येतो. तर ही आपण तेरा पंधरा व्हरायटीची लागवड केली आहे आणि आता जर आपण विचार केला तर ह्याला लागवड करून आपल्याला दोन महिने मित्रांनो झाले. तर ह्या लागवडीपासून माल कधी चालू होतो तर सर्वसाधारण मित्रांनो पंचेचाळीस दिवसामध्ये या लागवडीपासून केल्यापासून आपल्याला माल चालू होत असतो. आणि आता आपण दोन महिने झालेले आहेत आणि यावरती आपण सर्वसाधारण आता साठ टन माल या ठिकाणी मित्रांनो निघालेला आहे आतापर्यंत. आणि इथून पुढे सर्वसाधारण अपेक्षा आहे की आपण एक नऊ ते दहा टन अजून माल यावरती आपण काढू शकतो मित्रांनो. हे जर क्षेत्राचा विचार केला तर आपल्याला हे अठ्ठावीस ते तीस गुंठ क्षेत्र पाहायला मिळतं मित्रांनो. याद्वारे आपण पंधरा टनाचं ऍव्हरेज आपण पकडून चाललेलं आहे की एवढा आपल्याला माल यामधून मिळणार आहे. तर तुम्ही लागवड करणार असाल कारल्याची तर ह्या व्हरायटीची लागवड करू शकता आणि भरघोस उत्पन्न मित्रांनो मिळू शकता. तुम्ही नियोजन योग्य करा आणि व्यवस्थित जर केलं तुम्ही मित्रांनो तर अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळतं. इथं आपण तुम्ही संख्या पाहू शकता फळांची किती आहे, भरपूर प्रमाणात संख्या पाहायला मिळते, फ्लावरिंग पाहायला मिळते आणि आपण सुयोग्य नियोजन केलं आहे. खाली तुम्ही तणाचं व्यवस्थापन देखील मित्रांनो करून घेणं गरजेचं आहे. त्यावरती तुम्ही ग्रामोग्जनची स्प्रे करून खाली तुमचं जे तण येणार आहे ते खुरपणीचा तिथं तुमचा खर्च वाचला जातो. अशा प्रकारे सुयोग्य नियोजन करा आणि भरघोस उत्पन्न मित्रांनो मिळवा. आणि तर याचा खर्चाचा जर विचार केला तर सर्वसाधारण एवढ्या क्षेत्रासाठी आपल्याला मित्रांनो एक साठ हजार रुपये आपल्याला एवढ्या क्षेत्रासाठी एवढं नियोजन करण्यासाठी मित्रांनो खर्च आलेला आहे. जर आणि उत्पन्नाचा जर विचार केला तर तुम्ही ऍव्हरेज पकडून चला की पंधरा टन माल निघत असतो, सरासरी दहा टन पकडून चला, दहा टन जर माल निघाला तर आपल्याला पन्नास रुपये किंवा चाळीस रुपये दर तर आरामशीर मित्रांनो कारल्याला असतो. तर याद्वारे भरपूर आपल्याला उत्पन्न मिळू शकतं. सर्वसाधारण सात ते आठ लाख रुपये तुम्ही एवढ्या क्षेत्रातून मिळवू शकता. कमीत कमी पाच लाख रुपये तर कुठे गेलेले नाही तेवढे तर मिळवू शकतो. तर कशी वाटते इन्फॉर्मेशन जर सांगा आणि लागवड करायची असेल तर आणि अजून काय शंका राहिली असेल कमेंट बॉक्सवर एक कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.